आणि आता आणखी एक महत्त्वाची बातमी हाती येते, ती म्हणजे सरकारच्या रात्रशाळांसंदर्भातल्या निर्णयाविरोधात विद्यार्थ्यांनी मंत्रालयाबाहेर आंदोलन सुरू केलेलं आहे. रात्र शाळा वाचवा, आमचं शिक्षण वाचवा नावाने विद्यार्थ्यांनी आता हे आंदोलन सुरू केलेलं आहे. कदाचित विद्यार्थ्यांनी अशा पद्धतीने आंदोलन करणं हे राज्यामध्ये पहिल्यांदाच पाहायला मिळू शकत असेल. या आंदोलनामध्ये आहे आमचे प्रतिनिधी रश्मी पुराणिक. रश्मी, विद्यार्थ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे आणि विद्यार्थ्यांबरोबर या ठिकाणी कोण कोण पाहायला मिळतंय या आंदोलनामध्ये?
प्राजक्ता, आपण मंत्रालयाच्या बाहेर आहोत. छात्र विद्यार्थी संघटनेचे जे प्रतिनिधी आहेत आणि जे विद्यार्थी रात्रशाळेतनं शिकून नव्वद टक्के जे मार्क मिळाले त्यांचा इथे सत्कार झालाय थोड्याच वेळापूर्वी. आपण जे संघटनेचे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी बोलूया. काय आज आपण इथे एक आंदोलन करत आहात की ज्या पद्धतीने रात्रशाळा बंद करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय, किती विद्यार्थ्यांना फटका बसतोय आणि किती एक रात्रशाळेमध्ये देखील विद्यार्थ्यांचं टॅलेंट आहे आणि त्यांना संधीची गरज आहे?
जवळजवळ दीडशे रात्रशाळा ह्या एकट्या Mumbai मध्ये आहेत. म्हणजे ही रात्रशाळेचे जे विद्यार्थी आहेत नव्वद ब्याण्णव टक्के त्यांनी मिळवलेली आहेत. ही मुलं सकाळी काम करतात आणि रात्री रात्रशाळा चालवतात. आणि जर आपण म्हणत असू की शिक्षण सर्वांसाठी आहे, सर्व शिक्षा अभियान आपण राबवत असू, तर मग या रात्रशाळेच्या विद्यार्थ्यांचं नेमकं काय असा आमचा प्रश्न आहे. आणि सतरा मेला सरकारनं, शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं की रात्रशाळा तर टप्प्याटप्प्याने बंद करणार आहेत. तर आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला तुम्ही शिक्षणापासून रोखताय, याचा अर्थ आम्ही आमच्या विकासापासून तुम्ही आम्हाला रोखताय. तर आमची मागणी छात्र भारतीची हीच आहे की रात्रशाळा या बंद होऊ नयेत. आदरणीय मुख्यमंत्र्यांना आणि आदरणीय शिक्षण मंत्र्यांना आमची कळकळीची विनंती आहे की आमच्या रात्रशाळा चालू होऊ देत, कारण रात्रशाळेला महात्मा फुल्यांचा इतिहास आहे.
तू सांगू शकशील, तू आता दहावी मधून पास झालास, रात्रशाळेने नव्वद टक्के पण मार्क मिळाले, राज्य सरकारच्या निर्णयाचा तुझ्यासारखे किती विद्यार्थ्यांना फटका बसला?
काही दिवसांपूर्वी आमचं बरोबर नसल्यामुळे मला रात्रशाळा जॉईन करावी लागली आणि रात्रशाळेमुळेच मला शाळा पूर्ण करायला लागली. जर रात्रशाळा नसती तर मी असंच मला शाळा पूर्ण करता नसते आली. आणि जर आता जर सरकार जर रात्रशाळा बंद करणार असेल तर माझ्यासारखे माझे मित्र असतील अनेक, तर त्यांचं भरपूर नुकसान होईल आणि त्यांना भविष्यात काय करता येणार नाही. म्हणून मला तरी वाटतं की रात्रशाळा सरकारने बंद नाही करायला पाहिजे, ही विनंती आहे माझी.
आंदोलन करण्याचा तुम्ही प्रयत्न केलाय, पण पोलिसांनी पण तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला आहे. किती तुमचे हे चालू आहेत की रात्रशाळा सुरू राहावी?
आम्ही पोलिसांनाही आम्ही विनंती केली होती की आम्हाला मंत्रालयाच्या गेटसमोर आम्हाला दोन मिनिटं विद्यार्थ्यांना सत्कार करण्यासाठी परवानगी द्यावी, पण परवानगी दिली नाही. ॲडिशनल सीपी साहेबांनी विनंती केली की आम्ही गांधी पुतळ्यांच्या समोर केलं पाहिजे, आम्ही केलंय. पण आम्हाला सरकारला इतकंच सांगणं आहे की रात्रशाळेतली मुलं ही कष्टकऱ्यांची मुलं आहेत, ती दिवसभर काम करणारी मुलं आहेत, तर त्या मुलांचं शिक्षण सरकारने रोखू नये, उलट त्यांना प्रोत्साहन द्यायला पाहिजे. विद्यार्थी नव्वद ब्याण्णव टक्के जर मार्क घेऊन ते जर इतके प्रगतशील पथावर जात असतील तर सरकारला आमचं विनंती आहे, राज्यपालांना विनंती आहे, मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी रात्रशाळा बंद करू नये, उलट रात्रशाळेच्या मुलांना प्रोत्साहन दिली पाहिजे आणि त्यांच्या शाबासकी देऊन त्यांचं कौतुक करून रात्रशाळेत अधिक चांगल्या योजना त्यांना राबवता आली पाहिजे, अशा काहीतरी योजना सरकारकडून व्हायला पाहिजे, ही आमची प्रामाणिक अपेक्षा आहे. तर रात्रशाळा बंद होणे प्रमुख आणि अधिक महत्त्वाची भूमिका छात्र भारतीची आहे.
आपण पाहतोय प्राजक्ता की हे आंदोलन करण्याचा यांनी प्रयत्न केला होता. अर्थात पोलिसांनी जे आहे विद्यार्थी संघटनेचे होते आणि
रश्मी, मी तुला थोडंसं या ठिकाणी थांबवतीये. राज्याचे शिक्षण मंत्री विनोद तावडे स्वतः आत्ता आपल्याबरोबर आहेत. तावडे साहेब, तुम्हाला माहितीच असेल अशा पद्धतीने आंदोलन होत आहे रात्रशाळा वाचवण्यासाठी, सरकार म्हणून काय सांगाल?
एकतर रात्रशाळा महाराष्ट्र सरकार बंद करत नाहीये.
हम्म
जे दीड शिक्षक होते, म्हणजे दिवसाच्या शाळेत शिकवतात आणि अर्धी नोकरी रात्रशाळेत करतात.
हम्म
आमच्याकडे सातशे शिक्षक अतिरिक्त झाले, त्यांना घरी बसून पगार देण्यापेक्षा त्या शिक्षकांना रात्रशाळेत पाठवतो.
हम्म
त्यामुळे जे दीड नोकरी करतात त्यांची अर्धी नोकरी जाते, पण ज्यांची पूर्ण नोकरी आहे त्यांना पूर्ण नोकरी आम्ही देतो आहोत. हे जी छात्र भारती ही शिक्षक भारतीची विद्यार्थी आघाडी आणि छात्र भारती ह्या शिक्षक भारतीच्या सांगण्यावर आंदोलन करते. शिक्षक भारतीचे जे कोणी आहेत ज्यांनी ह्या दीड नोकऱ्या दिल्या त्यांच्या आता पोटात गोळा आलाय की बाबा दीड नोकऱ्या आपण जे कमिटमेंट देऊन दिल्या, काय कमिटमेंट मला माहित नाही, भावनिक का आर्थिक, जे दिल्या होत्या त्यामुळे ते आता चिंतेत पडलेले आहेत.
हम्म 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 हम्म
त्यामुळे रात्रशाळा एकही बंद होणार नाही.
हम्म
जे मजुरी करून काम करून शिकू इच्छितात त्या विद्यार्थ्यांचं शिक्षण आम्ही चालूच ठेवणार आहोत.
हम्म हम्म
फक्त साडेपाचशे शिक्षकांना घरी बसून पगार द्यायचा का शिकवून द्यायचा, तर शासनाने ठरवलंय की शिकवून द्यायचा.
हम्म
ते हायकोर्टात गेले होते, हायकोर्टाने पण स्टे दिलेला नाही.
हम्म हम्म
त्यामुळे रात्रशाळा बंद होणार नाहीत आणि अतिरिक्त अर्धी नोकरी करून सरकारचे उगाच जे पैसे जातात त्याच्याऐवजी आम्ही पूर्णवेळ शिक्षक या विद्यार्थ्यांना देतो.
हम्म हम्म पण या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाची सरकार म्हणून तुम्ही काही दखल घेतलेली आहे? कारण आता जी दृश्य आम्ही पाहिलेली आहेत, लाईव्ह दृश्य होती, या विद्यार्थ्यांना आंदोलन करताना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
खरं पोलिसांनी विद्यार्थ्यांना ताब्यात द्यायचं कारण नाही, पण हे आंदोलन जे छात्र भारतीचं आहे ते शिक्षक भारतीच्या सांगण्यावरनं आहे.
हम्म
छात्र भारतीचं असं मत आहे का की जे पूर्णवेळ शिक्षक अतिरिक्त झाले आहेत त्यांना शासनाने सामान्य माणसाच्या करातनं येणारा पैसा हा घरी बसून पगार द्यावा असं छात्र भारतीने आम्हाला लिहून द्यावं, मग त्यावर सरकार विचार करेल.
हम्म म्हणजे तुम्ही आश्वासन देताय आता या ठिकाणी एबीपी माझावरती की शाळा बंद होणार नाहीत?
शंभर टक्के रात्र शाळा बंद होणार नाही हे शिक्षण मंत्री विनोद तावडे म्हणून मी तुम्हाला वचन देतो.
असे हे असे नेमके किती शिक्षक आहेत? जसं तुम्ही आता सांगितलं की जे घरी बसून पगार खाऊ शकतात, हे
साडेपाचशे साडेपा साडेपाचशे
अच्छा, त्या संदर्भात फक्त हा निर्णय होता.
हम्म हा निर्णय त्यांचा.
तावडे साहेब, अच्छा ठीक. तावडे साहेब, खूप खूप धन्यवाद तुम्ही एबीपी माझाशी संवाद साधला त्याबद्दल. आणि स्वतः राज्याच्या शिक्षण मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की रात्रशाळा बंद होणार नाहीयेत, फक्त साडेपाचशे शिक्षकांसंदर्भातला हा निर्णय होता आणि तो निर्णय राज्यानं घेतलेला आहे, मात्र रात्र शाळा बंद होणार नाही हे स्वतः राज्याच्या शिक्षण मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आज जे आंदोलन आपल्याला मंत्रालयाबाहेर पाहायला मिळालं त्यानंतर आत्ता या क्षणी एबीपी माझाशी बोलताना शिक्षण मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की रात्र शाळा बंद होणार नाहीत. त्यामुळे दिवसभर काम करून जे विद्यार्थी रात्रशाळांमध्ये शिकून चांगलं यश संपादन करतायत त्यांच्यासाठी ही आनंदाची, महत्त्वाची आणि गुड न्यूज आहे. रात्र शाळा सुरूच राहणार आहेत.